श्लोक दोनशे.
श्रीराम. कळे आकळे रूप ते ज्ञान होता, तिथे आटली सर्व साक्षी अवस्था. मना उन्मनी शब्द खुंटीत राहे, तो रे तोची तो राम सर्वत्र पाहे.
श्रीराम. श्री सद्गुरु कृपेनं ज्ञान झालं म्हणजे श्रीरामाच्या रूपाचा प्रत्यय येतो, पण त्याचं वर्णन करणं अवघड होतं. आत्तापर्यंत समर्थांनी साधकाला राम नभासारखा विशाल आहे, घनश्याम आहे, अनादी आहे, अनंत आहे, सर्व समर्थ आहे असं विविध श्लोकांच्याद्वारे आपल्याला सांगितलेलं आहे. हे समजावून सांगताना त्यांनी रामाची विविध रूपं अनुभवली आहेत, पण आता या अनुभवांचं वर्णन नाही. मनन, चिंतन, निधिध्यास यांच्या पायऱ्या ओलांडून आता ज्ञान प्राप्त झालेलं आहे. या अवस्थेला ते पोचले आहेत. सर्वसामान्यपणे परमात्म स्वरूपाचं ज्ञान होण्याचा एक विशिष्ट क्रम आपल्याला सांगता येईल. एक म्हणजे आपलं ज्ञान हे विपरीत ज्ञान आहे याची जाणीव होणं, आणि दुसरी गोष्ट विपरीत ज्ञान बाजूला होतं आणि अज्ञान पुढे येतं. मी म्हणजे देहच आहे ही विपरीत बुद्धी, त्यामुळं मी कोण आहे या अवस्थेत समजत नाही, म्हणून आपण देहसुखालाच प्राधान्य देतो. राम हा परमात्म स्वरूप आहे हे कळालं आणि त्याचं आकलनही झालं. एकदाच ज्ञानप्राप्ती झाल्यावरती भगवंताचं दर्शन होतं. सर्व संशय दूर होतात, अहंकार संपतो. सर्व साक्षी अवस्था म्हणजे ईश्वर अवस्था. सूर्योदय होणं, प्रकाश पडणं आणि नंतर अंधार होणं या अवस्था एकामागून एक येतात. एकदा ईश्वराशी एकरूप आपण झालो, ही साक्षी अवस्था मावळते, उन्मनी अवस्था सुरू होते आणि नंतर त्या पलीकडची तुर्या अवस्था प्राप्त होते. ही अवस्था ज्ञानाचं ऐश्वर असते. जेव्हा ही उन्मनी तुर्या अवस्था संपते तेव्हा सर्व साक्षीपण संपतं. परमात्म स्वरूपाशिवाय कशाचाही अनुभव येत नाही.
श्रीकृष्णाची रासक्रीडा चालू झाली की श्रीकृष्ण, गोप आणि गोपी इतके त्यात तल्लीन होतात की आपल्याबरोबर खेळणारा गोप आहे की गोपिका हे समजत नाही. सर्वच जण कृष्णरूप दिसायला लागतात. यासाठी एक दृष्टांत देता येईल. दुल्हा दुल्हन मिल गए फीकी परी बरात. असंच काहीसं साक्षी अवस्थेचं होतं. साक्षी अवस्था मावळली आणि त्या पलीकडची उन्मनी अवस्था विरघळली की ममत्व संपतं, अहंकार समाप्त होतो. जनकल्याणासाठी जे संत जन्म घेतात त्यांना त्याही दृष्टीनं उन्मनी अवस्था संपवावी लागते. तेव्हा जी अवस्था प्राप्त होते ती वर्णन करताना शब्द अपुरे पडतात. त्या दृष्टीनं मना उन्मनी शब्द कुंठित राहे असं समर्थ म्हणतात. चराचरात व्यापलेल्या भगवंतानं प्रगट होऊन एकदा दर्शन दिलं आणि आलिंगन दिलं तर जी स्थिती निर्माण होते ती स्थिती वर्णनातीत आहे. त्याचा एक दृष्टांत आपल्याला देता येईल. श्रीकृष्ण जेव्हा नंदनवन सोडून गेले त्यानंतर ते पुन्हा गोकुळात फिरकले नव्हते. खूप वर्षाच्या विरहानंतर कृष्ण आपल्याला नक्की भेटेल या आशेनं गोकुळचे सर्व रहिवासी सूर्यग्रहणाच्या निमित्तानं कुरुक्षेत्रावर जमलेले होते. या समूहामध्ये नंद, यशोदा, गोप, गोपिका आणि राधासुद्धा होती. त्या राधेची आणि कृष्णाची भेट झाली, म्हणजे जीवाशिवाची भेट झाली असं म्हणतात. श्रीहरीची जी चिन्मय छाया, मिठी देत तिज दृढ यदुराया, शुभ मिलन नच भेद कळावा, कवण राधिका कवण हरिवा. एकदा रामाचा साक्षात्कार झाल्यावर समर्थ याच अवस्थेला पोचलेले आहेत. त्यांच्यात आणि रामात वेगळेपण राहिलेलं नाही. संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, मग म्हणे सर्वत्र सच्चिदानंदू, मीची एक स्वतः सिद्धू, जो आपणे नसू भेदू नेणोनी जाणे. ज्याला अशी अवस्था प्राप्त होते तो सर्वश्रेष्ठ भक्त आहे असं माऊली म्हणतात.
जय जय रघुवीर समर्थ. कळे आकळे रूप ते ज्ञान होता, तेथे आटली सर्व साक्षी अवस्था. मना उन्मनी शब्द कुंठित राहे, तो रे तोची तो राम सर्वत्र पाहे. श्रीराम.